आयुष्यात सगळ्यात जास्त थकवणारी कुठली हॅबिट असेल ना, तर ती आहे, कोण सांगेल? Over thinking. Over थिंकिंगमुळे काय होतं, आपण आपली इमोशनल एनर्जी कन्सिस्टंटली डाऊन करतो. कारण जेवढं तुम्ही माइंडने जगता तेवढं तुम्ही एनर्जी लूज करत जाता, म्हणजेच तुमची soul power. The moment you operate from the original power, which is like your soul power, life becomes easy. आणि खरं सांगू का, शांतता कधी शोधायची नसते, ती कधी सापडत नाही, ती निर्माण करायची असते. आणि ती केव्हा येते? ज्या क्षणी तुम्ही सोल कॉन्शियसनेसमधून ऑपरेट करायला शिकता. आणि ज्या क्षणी तुम्ही सोल कॉन्शियसनेसमध्ये ऑपरेट करता, ओव्हर थिंकिंग ऑटोमॅटिकली खाली जातं आणि बाकीच्या गोष्टी क्लिअर दिसायला लागतात, डिसिजन्स उत्तम व्हायला लागतात. ही रील अशा व्यक्तीबरोबर शेअर करा जी माइंड गेम्समध्ये अडकलेली आहे, जिला कन्फ्युजन्स होतात.